Good morning everyone. कसे आहात सर्वजण? मजेत ना? हो, मजेतच असायला हवं. कारण की काय होतं ना, आपण हॅपी असलो ना, तर सर्व काही हॅपी हॅपीली आपण कामं वगैरे करत असतो. दिवसाची सुरुवात आपली आनंदी झाली म्हणजे छान वाटतं आणि दिवसही आपला छान जातो. असं काहीसं आहे. तर काल तुम्ही पाहिलं कुणालचं मी केळवण केलं आणि स्टार्टिंगला जे व्हिडिओमध्ये पाहिलं ना, तर ते केळवण केल्यानंतर ना जे काही फ्लावर म्हणजे आपण डेकोरेशनसाठी वापरले होते ना, त्याच फ्लावरचा यूज करून मी ते थोडंसं डेकोरेट केले. म्हणजे जे की दारात, कारण की एवढे महागाचे फुलं आणायचे, म्हटलं चला त्याचा थोडासा तरी यूज करून घेऊया. आणि अजूनही ते होते, जरा छान होते. म्हणजे छान मीन्स इतकेही काही छान नव्हते, पण तेवढंच एक दिवस आणखीन दारात आपल्या छान वाटेल म्हणून म्हटलं चला ते दारात थोडंसं छानसं डेकोरेट करावं म्हणून मी ते दारामध्ये ठेवून घेतले. जे जे चांगले होते ते ते बाकीच्या तर पाकळ्या मुलांनी पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की किती पाकळ्या करून सोडल्यात आणि ते सर्व ते खेळत होते रिओ आणि ईशान. तर मग नंतर बोललं की हे पटापट आपण आहे ना आवरून घ्यायला पाहिजे. हे रिंग वगैरे आत्ताच ठेवून दिलं ना तर थोडासा घरातला पसाराही कमी होईल. आणि संडेचा दिवस होता आजचा, तर फटाफट माझी ही कामं एक्स्ट्राची आवरून घेतली. म्हणजे रियान आणि ईशानचा नंतर ना अभ्यास पण करून घ्यायचा होता. परत कुणालची जी पॅन्ट होती ती जरा जरा शॉर्ट येत होती जीन्स, तर तीही मला चेंज करायची होती. आणि सकाळी उठल्यावर आम्ही तर पहिल्यांदा गप्पाच मारल्या. जवळजवळ 1-1.5 तास आम्ही गप्पा मारून झाल्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि मग म्हटलं चला आता ही डेकोरेशन पहिलं काढून घेऊया, तोपर्यंत काही घरात सुचणार नाही असं काहीसं होतं. तर ईशानलाही मी थोडं मदतीला घेतलं. हाताजोगी मुलांनी कामं केली तर तसं फटाफट होऊन जातं, मला पण हेल्प होते आणि आवरलं पण जातं पटकन. तर त्याच्या मदतीने मी असं काहीसं डेकोरेशन काढण्याचं काम करत होती. तर त्याला सांगत होती की रिहू हे ना जे आहे तर ते तू असेंबल केलेलं होतं ना, तर ते काढून ठेव, म्हणजे ते बॉक्समध्ये वगैरे आपल्याला ठेवून देता येईल. तर ईशानची आणि रियांच्या इथे काहीतरी मस्ती चालू होती. रिहू बोलत होता मम्मा मला पण ते करायचंय, पण त्याला थोडी ना जमणार होतं, कारण की ईशानला इथे थोडंसं लूज करून दिलं ना तेव्हा तो त्या डिसेंबल करत होता. म्हणजे जे की बॉक्समध्ये भरून ठेवायला मला व्यवस्थित होईल असं काहीसं होतं माझं. तर रिहूलाही करायचं म्हणून रिहूची बघा तुम्ही कशी गडबड सुरू आहे, खाली बसून त्याचं चालू झालंय. तर मला ह्या माळा वगैरे काढून ठेवून द्यायच्या होत्या आणि रिंग वगैरे सगळं जे की मला जसं होतं तसं ठेवून द्यायचं होतं वरती, कारण की मला हा पसारा जरा कमी करायचा होता. आणि संडे होता तर थोडंसं फ्री होतं, कारण की मुलांच्या स्कूल जर सुरू झाली ना तर दुसऱ्या दिवशी इतका काही टाईम भेटत नाही आणि त्यात आपण खूप बिझी होऊन जातो. तर ही कामं आज करून घेतली म्हणजे मी जरा उद्या फ्री होईल असं मला वाटत होतं. कुणालचंही आवरणं चालू होतं, तोपर्यंत म्हटलं घरातला हा हॉलमधला पसारा जरा कमी करून घेऊया. बेड वगैरे आहे तसा व्यवस्थित मला ठेवून द्यायचा होता. रिहूची आणि ईशानची मध्ये मध्ये जी काही बडबड चालली होती ती हे करत किंवा त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत मी माझी कामं खरं तर करत होती. मी आणि ईशानला सांगत होती की अरे हे पानं वगैरे आता टाकून दे, कारण की त्याचं काय यूज होणार नव्हता आणि घरात एकदमच पसारा पसारा झाला होता खरं तर. मुलांनी ना गुलाबाच्या पाकळ्या होत्या ना त्या खूप केल्या होत्या सगळ्या घरभर म्हणजे हॉलभर त्या पाकळ्या पाकळ्याच होत्या. तर मला ते सगळं झाडायला पण जमत नव्हतं आणि ही जी केळीची पानं म्हणा किंवा आंब्याची पानं होती ना, तर ती एक्स्ट्राची मला मी ईशानला इथे सांगत होती की इशू हे तू डायरेक्ट डस्टबिनमध्ये घेऊन जा म्हणून. आता तसं इथे डस्टबिनमध्ये पण भरलं जाणार नव्हतं किंवा ते कसं भरणार ना, तर त्यापेक्षा तू डायरेक्टच खाली घेऊन जा असं माझं काहीसं होतं. तर त्याला मी सांगत आणि हे त्याच्या हातातच दिलं, कारण की त्याला काही ते व्यवस्थित एवढे सगळे पानं एकसाथ जमा करून हातात घ्यायला होईना म्हणून मग मी जमा करून दिले आणि ते तो खाली डस्टबिनमध्ये टाकून आला. तर त्यानंतर ना मला हे काही <clears throat> जे फ्लावर्स वगैरे होते ते त्याने मला हेल्प केली पिशवीमध्ये भरून ठेवायला आणि तो बोलला की नाही मम्मा मला आज घर साफ करायचं आहे, मीच क्लीन करतो म्हणून त्याने झाडू हातात घेतला आणि झाडायला लागला. पण इतकं काय त्याला जमत नव्हतं म्हणून म्हटलं असू दे तुझं तर राहू दे, मीच माझं एक तर झाडू मारून घेते आणि नंतर ना या पिशवीमध्ये तू ह्या पाकळ्या वगैरे भरून घे. तर असं काहीसं चालू होतं. कुणालची आंघोळ वगैरे झाली होती आणि तो त्याचा आवरत होता आणि त्याला मी सांगत होते की शर्ट वगैरे ना ते व्यवस्थित परफेक्ट वगैरे मापात आहे की नाही बघून घे म्हणून. तर नसेल तर आपण जाताना शॉप आहे तर ते चेंज करून घेऊ त्याच्याकडून. तसं त्याला बोलीच करून आलेलो आहे, तर म्हटलं मग कशाला ना आपण हे करायचं. तर असं काहीसं माझं होतं म्हणून म्हटलं इशू मी झाडू मारून देते आणि तू ते व्यवस्थित भरून घे आणि डस्टबिनमध्ये ठेव. आता हे तर व्यवस्थित आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायला येईल. जे काही पिशव्या वगैरे असतात ना आपल्या किराणा मालात म्हणा किंवा भाजीला वगैरे गेल्यावर ते लोकं देतात प्लॅस्टिकचं, त्याच प्लॅस्टिकच्या बॅगांमध्ये मी ना माझा जो काय असेल तो कचरा मी भरून ठेवत असते व्यवस्थित. त्यातच होतं, त्याच्यामुळे काही डस्टबिन बॅग वगैरे घेण्याची गरज नसते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये रियांची किती मस्ती चालू आहे. त्याने स्वतःच्याच अंगावर ते पाकळ्या भरून घेतलेत आणि टाकून घेतले. आंघोळ वगैरे सर्वांचीच बाकी होती. हे क्लिनिंग सुरू होतं. ईशानच्या मदतीने मी हा बेड आहे ना थोडा सरकवून घेतला. पहिल्या दिवशी जेव्हा डेकोरेशन करायचं होतं त्या दिवशी काही ईशान नव्हता, त्याच्यामुळं मला हा बेड स्वतः एकटीलाच हलवावा लागला होता. पण आज मात्र <laughs> ईशान होता तर त्याच्या मदतीने मी केला. आणि रिहूची काय मज्जा आहे की मम्मा मला पण बसायचं आहे ह्या बेडवरती आणि तू लोट म्हणून, असं काहीसं त्याचं चालू होतं. त्याची मस्ती चालू होती. ईशानचं इकडं वेगळंच आता सुरू झालं होतं, जे की तुम्ही पाहू शकता ते ग्रीन जो दांडा आहे ना तो बऱ्यापैकी तुम्ही पाहिलेला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. जेव्हाही मी दूध घ्यायला जाते ना त्यावेळेस त्याचा मला यूज होतो, कारण की काय होतं डॉगी असल्यामुळं मी ते हातामध्येच घेऊन जाते बऱ्याच वेळी. सकाळी सकाळी डॉगी ना खूप पाठीमागे लागतात. त्याच्यामुळं ते हातात घेऊन गेलं ना थोडं प्रोटेक्शनसाठी बरं पडतं, म्हणून मी ते घेऊन जात असते. ईशानला मी सांगत होती की अरे ते बेड खाली सरकवून दे, नाही तर रियूची मस्ती सुरू होईल, म्हणून त्याने ते खाली ठेवलं. आणि बेडशीट वगैरे आता मी चेंज करून घेते, कारण की रियूने बऱ्यापैकी ते जे जुनं बेडशीट मी तुम्हाला दाखवलं होतं ना ते फाडलं होतं आणि ते परत मला वॉश पण करून घ्यायचं होतं, कारण की एखादं थोडं जरी फंक्शन जरी झालं ना तर मुलं ते एकदम खराब करून टाकतात बेडशीट वगैरे. त्याचे गुलाबाचे म्हणजे किंवा ते झेंडूचे जे पाकळ्या होत्या ना तर त्यात सगळ्या त्याच्यावर सांडवलेल्या, त्याचे थोडेफार डाग वगैरे त्यांनी पाडले होते. रियूचा इकडं डान्स चाललाय, मस्ती चालली आहे. तर माझं इकडं बेड आवरणं सुरू होतं. हॉल बऱ्यापैकी मी आता जरा क्लीन करून घेतला होता. खरं तर मला पोछाही मारून घ्यायचा होता, पण इतका वेळ नव्हता आणि म्हणून म्हटलं चला असू द्या, हे राहू द्या. तर ईशानचं इकडं कारसोबत खेळणं सुरू झालं. त्याची जशी कार सुरू झाली आहे ना तर तेव्हापासून त्याला जसा वेळ मिळेल तसं तो त्या कारसोबत खेळायला लागतो. त्यानंतर सर्व काही आवरलं. जेवणात आज मी शेवग्याची भाजी, खीर आणि चपाती असं काहीसं आमचं जेवण होतं. आणि आता हा कुणालचा परतीचा प्रवास होता. खरं तर काहीही करमत नव्हतं. रियू आणि ईशान त्याचा हात पकडून <clears throat> चाललो होतो आम्ही बस स्टॉपला आणि बस पकडून आम्ही जाणार होतो शॉपमध्ये. जे बस पकडली आणि खरं तर मला माहीत नव्हतं की ऑनलाईन पण पेमेंट बसमध्ये करतात म्हणून. तर आज मला पहिल्यांदा कुणालमुळं समजलं होतं की ऑनलाईनसुद्धा पेमेंट होतं. तर असं काहीसं या मुलांचं खेळणं चालू होतं, कारण की बस ऑलमोस्ट रिकामी होती. बस स्टॉपपासून थोडंसं पाठीमागे शॉप असल्यामुळं आम्ही परत रिटर्न येत होतो आणि रियू, ईशान, कुणाल हात पकडूनच चालले होते, कारण की गाड्या भरपूर असतात रोडवरती. तर त्यांना सांगितलेलं मी की हात पकडूनच चला, कारण की भीती वाटते, थोडं सेफ असं म्हणून. तर मस्ती करत हे आम्ही या शॉपमध्ये पोहोचलो. रिया आणि ईशानची तर मस्ती इथं खेळणंही सुरू झालं होतं. भरपूर साऱ्या जीन्स पाहून झाल्यानंतर ना फायनली एक जीन्स त्याला व्यवस्थित बसली आणि कलरही ओके होता, छान म्हणजे त्याला आवडला. आमचं काम तर झालं होतं. आता आम्ही परत रिटर्न घरी येणार होतो आणि कुणाल तसंच पुढे जाणार होता त्याच्या रूमवरती. घरी आल्यानंतर खरं तर काहीच करमत नव्हतं, पण ऑलरेडी मी मशीन लावली होती आणि मला कपडे सुकत घालायचे होते. पहिल्यांदा इतका कंटाळा आलेला असतानाही मी पहिल्यांदा हे सर्व कपडे जे काही आधीच्या दिवसाचे होते ते मी काढून घेतले. ते सगळे काढून झाल्यानंतर ना म्हटलं आता हे ओले कपडे परत वाळणार पण नाही, लेट जितकं होईल तितकं ते वाळत पण नाही कपडे, कारण की बऱ्यापैकी आता थंडीचे दिवस सुरू झालेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये म्हणजे माझ्या गॅलरीत तरी इतकी हवा किंवा ऊन प्रकाश तर येतच नाही, ऊन येत नाही म्हणजे, तर ते वाळत नाही. म्हणून म्हटलं फटाफट पहिले तर कपडे टाकून घ्यावेत आणि मग नंतर ना थोडा आराम करूयात. पण कसला आराम आणि कसलं काय, रियान आणि ईशानचं थोडं गार्डनमध्ये खेळणं सुरू होतं, त्याच्यामुळे ते थोडे एंगेज होते. म्हटलं थोडंसं पडावं, पण काय असं झालंच नाही, कारण की माझे कपडे टाकून झाले आणि थोडीशी मी पडते कुठं नाही. मुलं बाहेर खेळताय ना, आपण असं निवांत घरात झोपूच नाही शकत, कारण की झोप पण मला लागली नाही, कारण की सतत हां हे येत असतील का, काय खेळत असतील का, असं माझं काहीच डोक्यात होतं. त्याच्यामुळं मला तर काही झोप लागली नाही. असंच मी थोडंसं पडली आणि थोडंसं व्हिडिओ वगैरे एडिटिंगचं काम होतं जे की जे मला करायचं होतं ते केलं. आणि त्यानंतरनं मी खरं आज या दिवशी आजच्या दिवशी काहीच शूट केलं नाही. का माहिती, काही करमत पण नव्हतं. कारण की कुणाल आला तो दिवस एवढा हॅप्पी होता किंवा त्याची वाट पाहणं म्हणा किंवा ते सगळं डेकोरेशन वगैरे, स्वयंपाक यात इतकं मस्त माझा दिवस गेलेला. पण आजचा दिवस मला खरं काहीच करमत नव्हतं, म्हणून काही काहीही शूट केलं नाही. आता ही आहे नेक्स्ट मॉर्निंग. तर अशी काहीशी मॉर्निंग होती. थोडंसं ढगाळ वातावरण होतं, माहीत नव्हतं ऊन येतंय की नाही येतंय. तरीसुद्धा मला आहे ना हे माझे कार्पेट धुवून काढायचे होते. दिवाळीपासूनचे जे पेंडिंग पडले होते ते असेच राहिले होते. आणि आता मी काल परवाच ठरवलं होतं की आता हे जे काही केळवण वगैरे आहे हे झाल्यानंतर ना मी हे वॉश करून ठेवल. तर सकाळी मी आता ईशान आणि रिहूच्या स्कूलची तयारी करून घेतलेली आहे. पण मला थोडासा वेळ होता, तर त्याच 5 मिनिटात मी पटापट हे ना कार्पेट व्यवस्थित आहे ना भिजत घालायचे होते, म्हणून ते ओले करून घेतले छान असे. आणि त्याच्यावरती म्हटलं जी काही आपली पावडर आहे ती स्प्रेड करून घ्यावी, कारण की ना हे कार्पेट मला मशीनमध्ये बिलकुलही धुवायला जमत नाही. हे तर खूप जे मी आता पाणी ओततीये ना ते खूप हेवी आहे आणि ते मशीनमध्ये बसणार सुद्धा नाही आणि असं एकदम कडक आहे, ते मशीनमध्ये बसू शकत नाही. त्याच्यामुळे हे थोडंसं छोटं आहे, हलकं आहे, मशीनमध्ये जातं. पण शक्यतो मी हे दोन्ही कार्पेट जे आहे ते हातानेच वॉश करते नेहमी. महिन्यातनं माझा एकदा तरी यांचा टर्न होतोच धुवायचा. पण आता बऱ्यापैकी भरपूर दिवस झाले होते माझं हे धुणं राहिलंच होतं. तर म्हटलं आता पहिल्यांदा आहे ना ह्याला व्यवस्थित आहे ना भिजत घालावं, जेणेकरून थोडे भिजतील आणि पटकन वॉश करता येईल मला आणि त्यातली जी काही घाण वगैरे असते ना ती व्यवस्थित निघून जाईल, असं काहीसं होतं. मुलांना स्कूलला सोडण्याच्या आधी मी माझे कार्पेट भिजत घातले आणि तिकडनं आल्यानंतर ना थोडंसं चहा वगैरे घेतला, थोडी फ्रेश झाले आणि मग नंतर ना आता हे माझं धुवायचं असं काहीसं प्लॅन होतं. तर तिकडनं आल्यानंतर ना खरं आज इतका कंटाळा आला होता, इतकं बोर होत होतं ना, खरं मला काहीच करू वाटत नव्हतं. पण हे काम जे काय होतं हेच मला तुम्हाला आज दाखवायचं आहे आणि हेच मला कंप्लीट करायचं होतं. कारण की हे कार्पेट वगैरे धुणं ना खूप म्हणजे खूप हेक्टिक असतं. म्हणजे शहरात आहे ना इतकं छोट्याशा एकतर छोटेसे छोटे फ्लॅट असतात, त्याच्यात टॉयलेट जे टॉयलेट म्हणा किंवा बाथरूम म्हणा ते एकतर कंबाईन असतात किंवा सेपरेट सेपरेट जरी असले ना तर ते खूप छोटे असतात आणि त्याच्यात हे अशा काही गोष्टी धुवायच्या म्हटलं ना खूप हेक्टिक होऊन जातं. शक्यतो आपले जे ब्लँकेट वगैरे असतात ते मशीनमध्ये जातात तर ते व्यवस्थित तिथे क्लीन होतात. पण हे असे काही आहेत, म्हणजे माझ्याकडे ह्याच दोन गोष्टी अशा आहेत की ते मला मशीनमध्ये क्लीन करायला येत नाही, त्या हातानेच धुवावे लागतात. आणि त्याचबरोबर व्हाईट जे कपडे असतात मुलांचे स्कूलचे वगैरे तेही मी हातानेच धुते. कारण की ना दुसऱ्या कपड्यांचा मळ व्हाईट कपड्यांना वगैरे जातो आणि त्या कपड्यांचा कलर म्हणजे व्हाईट आहे ना तो तितका व्हाईट राहत नाही, कलर चेंज होतो. म्हणून व्हाईट कपडे आणि हे दोन्ही कार्पेट जे असतात ते मी हाताने क्लीन करते. तसेच आपले जे पुसायचे जे कपडे असतात ना, किचन म्हणा किंवा पोछा, तर तेही मी हातानेच धुत असते. तुम्ही बऱ्यापैकी माझ्या व्हिडिओमध्ये पाहत असाल किंवा जेव्हाही पाहाल तेव्हा तुम्हाला समजूनच जाईल की मी हाताने हे कपडे वॉश करत असते. तर आता मला आहे ना हे हे जे आहे छोटंसं कार्पेट, तर ते म्हटलं थोडंसं याला तुडवून घ्यावं, कारण की गावी पण आहे ना जेव्हा आम्ही गोधड्या वगैरे धुवायला धुतो ना त्यावेळेस असंच हा पायाने थोडंसं तुडवलं ना त्यातला जो काही मळ वगैरे असतो तो थोडासा निघतो. म्हणून म्हटलं थोडं याला पायाने तुडवून घ्यावं. बऱ्यापैकी याला पायाने तुडवून घेतलं आणि त्यानंतर ना मी 3 ते 4 वेळेस ह्या बकेटमधून त्याचं असं पाणी काढून घेतलं, कारण की तितकं ते खराब पाणी निघत होतं. म्हणजे 3 ते 4 टाईम ती पाणी मी चेंज केल्यानंतर ना ते कुठं थोडंसं म्हणजे स्वच्छ व्हायला लागलं. म्हणजे इतकं ते खराब झालं होतं. काय होतं ना, डस्ट वगैरे येते आणि ते कार्पेटवरती मुलं इकडं तिकडं खेळतात. बाहेरून पण कधी कधी ना बिना चप्पलचं कॉरिडॉरमध्ये खेळतात आणि तसेच घरात येतात, तसेच ते कार्पेटवरती, त्याच्यामुळे ते थोडंसं मळतं. आणि हॉलमध्ये म्हणजे मी हे कार्पेट टाकते आणि ते दुसरं जे आहे मोठंवालं ते बेडरूममध्ये असतं खाली बेडच्या साईडला, जे की तिथे टाकलं ना, थंडीचे दिवस असले ना खूप थंडी असते, म्हणून मला असं वाटतं की हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये ते असे कार्पेट खाली असले ना तर मुलं खेळत असतील तर त्याच्यावर खेळतात आणि थोडंसं थंडीपासून त्यांचं प्रोटेक्शन होतं. नाहीतर ते काही सॉक्स वगैरे घालत नाहीत आणि असेच इकडे तिकडे खेळत असतात, म्हणून सर्दी खूप होते. बँगलोरमध्ये तुम्हाला माहीतच असेल बऱ्यापैकी जास्त थंडी असते, जी की आपल्या महाराष्ट्रात खूप कमी असते थंडी. बँगलोरमध्ये त्याच्या कंपॅरिझननी जास्तच असते असं मला वाटतं, किंवा माझा हा 9-10 वर्षांचा एक्सपिरियन्स तर असा आहे की इकडं जरा जास्तच थंडी असते. आणि आता ह्या 2-3 वर्षात म्हणाल तर थोडा पाऊस पण पडतो, तर पावसाळ्यातसुद्धा फरशी खूप थंडगार होऊन जाते. त्याच्यामुळं घरात असं मॉइश्चर किंवा अशा काळ्या भिंती पण तुम्हाला दिसत असतील माझ्या, कारण की ना बऱ्यापैकी मी तर विंडो ओपन वगैरे ठेवतच असते, जेणेकरून हवा थोडी खेळती राहील आणि घर थोडंसं व्यवस्थित असा वास येणार नाही कुबट, असं माझं मत असतं. म्हणून मी विंडो वगैरे बऱ्यापैकी ओपन ठेवत असते. पण पाठीमागे ना मंकी वगैरे इतके होते ना, ते कधीही घरात यायचे. म्हणजे विंडो म्हणा किंवा आपलं गॅलरीचं जर डोर ओपन असेल तर तिथून, किंवा बेडरूमच्या जर विंडो ओपन असेल तर तिथून ते घरात घुसायचे. म्हणून थोडंसं त्यावेळेस होतं की बंद ठेवायचं, पण आता जरा बऱ्यापैकी मंकीज एकदा असे हकलवलेत त्यांना तिकडं जंगलाच्या साईडला जरा ते गेलेत, आता ते नाहीत, त्याच्यामुळं इतकी काय मंकीची भीती नाही आहे. पण डॉगीज भरपूर आहे सोसायटीत. आणि हे मोठं कार्पेट धुवायचं म्हटलं ना मला तर खरंच इतकं मोठं माझं टेन्शन असतं की मला समजतच नाही त्याला मी कसं धुवू आणि काय करू, कसं ठेवू आणि काय नाही. त्याला हाफ हाफ करून असं धुवावं लागतं, इतकी कमी आणि इतकं कंजेस्टेड आमचं बाथरूम आहे, त्यामध्येच ते धुवावं लागतं. तर असं काहीसं मी थोडंसं अरेंज करते आणि हाफ पार्टमध्ये धुवून झाल्यानंतर ना परत एकदा हाफ पार्टमध्ये ते धुवावं लागतं, कारण की एका वेळेस ते एवढं सगळं बसतच नाही बाथरूममध्ये, असं काहीसं. आणि हे थोडं ब्रशनी ना असं क्लीन यासाठी करते की त्याच्यामध्ये काही केस वगैरे किंवा कचरा वगैरे असतो ना तर तो निघून जातो बऱ्यापैकी. ते भिजल्यामुळे ना व्यवस्थित निघून जातं. मळ वगैरे त्याचा व्यवस्थित निघणार होता, पण जे काही केस वगैरे असतात ना अडकलेले, तर ते निघत नाहीत. म्हणून मग थोडासा ब्रश त्याच्यावरती फिरवावंच लागतं. आणि तुम्ही पाहू शकता मध्ये मध्ये मी ते ब्रशचे जे काही हेअर्स वगैरे आहेत ना ते काढून घेते. असं काहीसं हे स्ट्रगल असतं मला. तर हे कार्पेट धुवायचं म्हटलं की खूप मोठं स्ट्रगल असतं माझ्यासाठी. तर फटाफट आता मी तुम्ही पाहू शकता कसं क्लीन करते आणि कसं त्याला रोल करून ठेवते, कारण की ते रोल करून मला तसंच उभं ठेवायचं एक तासभर तरी ते उभं राहिलं ना मग त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल आणि ते बऱ्यापैकी पाणी त्याचं बाथरूममध्येच गेल्यानंतर ना मग ते मला वरती नेऊन टाकायचं आहे, कारण की गॅलरीत तर माझ्या जागा नाही आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी वरती कपडे स्टेपच्या तिकडे कपडे सुकवत घालत असते. तर हे इतकं मोठं स्ट्रगल आहे ना माझ्यासाठी कपड्यांपेक्षा म्हणजे हे कार्पेटचं. तर आता हे दोन्ही कार्पेट आणि हे थोड्याशा पायपुसण्या होत्या त्या मला वरती घेऊन जायचे. इतकं हेवी वाटतंय ना, दिसायला दिसतंय की मी इतकं इझिली घेऊन चालले, पण खरंच खूप हेक्टिक आणि खूपच डेंजर हे काम. कारण की सकाळीच मी आता हे माझेच कपडे आहेत जे की मी सकाळीच वॉश करून टाकले होते, जे की ईशानचे आणि त्यांचे ब्लँकेट्स आहेत आणि थोडेफार कपडे. आणि जागा पण वरती पण नसते, कारण की बाकीचे लोकही कपडे टाकत असतात. प्रत्येकाचं असंच आहे की जागा कमी आहे, बाल्कनी वगैरे खूप छोटे छोटे असल्यामुळे मोठे कपडे काही बसत नाही. तर मग मलाही असंच किंवा बाकीचे लोकही असेच टाकत असतात, तर त्यांचे कपडे आपण काही बाजूला सारून आपले कपडे नाही टाकू शकत. म्हणून जिथं स्पेस भेटेल ना तिथं मी माझे कपडे टाकत असते. तर आता इथं फक्त एक कार्पेट आणि आणखीन छोटंसं मी ब्लँकेट टाकणार होती, कारण की ते ब्लँकेट यासाठी काढलं की ते बऱ्यापैकी जरा सुकलं होतं आणि हे कार्पेट जरा जास्त मोठं होतं, त्यातलं ते पाणी पूर्णपणे निथळलं होतं. आणि आता साईडला म्हटलं हे छोटंही ब्लँकेट टाकून घ्यावं, कारण की जे काय थोडंफार राहिलंय सुकायचं ते सुकून जाईल हवेने. असं काहीसं प्लॅनिंग होतं माझं. आणि जे दुसरे होते ना तर ते मी दुसऱ्या साईडला टाकून घेतले होते. हे ड्रेस वगैरे हे मी सकाळीच माझं वॉश करून घेतलं होतं आणि ते तिथं टाकलं होतं. आता तिथं तेवढा स्पेस होता, मग परत का दुसऱ्या फ्लोअरला गेले, परत ते हे छोटंसं ब्लँकेट मी तिथं सुकत घातलं, कारण की स्पेसचा अभाव आणि जे म्हणतो ना आपण शहरातली लाईफ ही अशी काहीशी असते, याच्यातच आपला इतका काही वेळ निघून जातो ना, खरंच कळत नाही. आणि गावाकडचे लोक बऱ्यापैकी काय म्हणतात की हां ह्यांना कुठं काय काम असतं, फक्त मुलांचं करायचं, घरातलं करायचं आणि झालं, इतक्यातच ह्या दमून जातात. पण हे असं स्ट्रगल असतं, हे सगळं मॅनेज करत आपल्याला करावं लागत असतं, कारण की आपल्याला एक छोट्याशा स्पेसमध्ये सगळं काही अरेंज करायचं असतं. आणि हे वर खाली करण्यात, कपडे धुण्यात आणि मुलांचं करण्यात, त्यांना घेऊन यायचं, सोडवायचं, त्यांचे टिफिन म्हणा किंवा त्यांचे क्लासेस म्हणा, हे सर्व करण्यात भरपूर वेळ निघून जातो आणि दिवस कधी संपतो, कधी सुरू होतो आणि कधी संपतो हे समजत नाही. असं काहीसं स्ट्रगल करत मी तर म्हणते मी माझी कामं करत. आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.